संगीता कांबळे, राहणार स्वरूपनगर, स्वावलंबीनगर, नागपूर. भारत सरकारच्या स्वनिधी योजनेतून मला 10,000चं लोन कमी वेळात, कमी कागदपत्रांमध्ये उपलब्ध करून दिल्याबद्दल मी भारत सरकारचे धन्यवाद.
माझे नाव रोशन क्षीरसागर. मी स्वावलंबीनगर, नागपूर येथील रहिवासी आहे. मी PM Svanidhi योजनेअंतर्गत मला 10,000 रुपये प्राप्त झाले.
मी अमित खरे, राहणार त्रिमूर्ती नगर, नागपूर 22. मी प्रधानमंत्री स्वनिधी योजनेतर्फे 10,000 रुपये कर्ज मला उपलब्ध झालं आहे. कमी वेळात, कमी कागदपत्रात मला मिळाले, त्यामुळे मी भारत सरकारचा खूप खूप आभारी आहे.
मी शारदा सोमकुवर, सुभाषनगर, नागपूर येथील रहिवासी आहे. PM Svanidhi 10,000चे फॉर्म हे मला प्राप्त झाले आहे. त्यानिमित्त मी भारत सरकारचे आभारी.
मेरा नाम सुरेश लिंगम है, सुभाष नगर कामगार कॉलोनी का रहवासी हूँ। मैंने चाय की दुकान के लिए लोन लिया था, PM Svanidhi की तरफ से मुझे प्राप्त हो गए। उसके लिए मैं नरेंद्र मोदी जी का बहुत धन्यवाद।
माझं नाव आहे प्रभाकर मालोदे. मी राहणारा प्लॉट नंबर 3, जोशी लेआउट, सुभाषनगर, नागपूर. आणि मला योजना त्यांच्याकडून मला 10,000चं लोन भेटलं होतं आणि मी भाजीच्या धंद्याकरिता ते घेतलं होतं. धन्यवाद.